तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे तीन ऑगस्ट. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी नेमकी काय अंदाज दिलेला आहे तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण सध्या कमी झालेले आहे. म्हणजे रा राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पावसाचा जोर जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला आपला एक तारखे एक ऑगस्टपासून पाहायला मिळालेला आहे. आणि आता राज्यामध्ये जे आता नेमकी राज्यामध्ये पाऊस कधी येणार तर याबद्दलसुद्धा जे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आता उद्या दिनांक आहे तीन ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये हवामान कसे राहील तर याचा अंदाज आपण आधी पाहूया. तर उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर आपलं तसेच जे आहे विदर्भातील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश भाग या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे आणि दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहील. तर तसेच मुंबईचा आणि मुंबई जो कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्र, मुंबई या भाग आहे न उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा जे आपला ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान कुठेही आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर राज्यामध्ये आता नेमकी पावसाची शक्यता कधी राहणार तर हवामान अभ्यासक Panjab dakh यांचा जे आहे नवीन अंदाज या ठिकाणी आज आलेला आहे. तर त्यांनी म्हटले आहे की शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला पावसाची शक्यता जी आहे आठ तारखेपासून म्हणजे आठ ऑगस्टपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर आठ ऑगस्टला रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आपली जे आहे शेतीची कामे हे आठ तारखेपर्यंत आपली करून घ्यावीत, कारण की आठ नऊ तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे, कोकणपट्टी या भागामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि स हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.